हॅलो फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पुदिन्याची चटणी विथ सँडविच. त्यासाठी मी इथे पुदिना घेणार आहे. पुदिना चटणी बनवण्यासाठी ते पुदिना, एक हिरवी मिरची, लसूण, हे आलं घेतलं आहे मी, मीठ आणि कोथिंबीर हे आता वाटून घ्यायचं आहे. खरंच बारीक करून घ्यायचं आहे चटणी. आणि सँडविच बनवण्यासाठी इथे मिरची वाटून घेतली आहे, मिरची, मीठ, लसूण. अशा प्रकारे आपण पुदिन्याची चटणी वाटून घेतली आहे सँडविचसाठी. ते कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी टाकले आहेत. आता ही उकडलेली बटाटे मी सोलून घेणार आहे. आता ही बटाटे मी सोलून घेतलेली आहेत. आता कृती बघूया. गॅसवरती कढाई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे दोन चमचे. तेल तापलं की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत एक चमचा. जिरे ब्राऊन झाले आहे. त्यानंतर हे हिरवी मिरचीचं वाटण टाकून परतून घ्यायचं आहे थोडा वेळ. आता यामध्ये एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा प्रवीण मसाला टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच अंबारी मसाला. आणि मग उकडलेली बटाटे ही मी मॅश करून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी जर कोरडी झाली तर यामध्ये थोडा पाण्याचा शिपका मारायचा आहे, थोडंच टाकायचं आहे पाणी पण. ऑप्शन म्हणून मॅगी मसालाही टाकू शकता, मी इथे टाकत आहे थोडासा. आता ही बटाट्याची चटणी तयार आहे. आता गॅसवर तवा ठेवून घेतला आहे, तवा गरम होऊ द्यायचा आहे. इथे मी काही ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. ही बनवलेली पुदिन्याची चटणी आता ब्रेडला लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पुदिन्याची चटणी ब्रेडला लावून घेतली आहे. यावरच बटाट्याची केलेली भाजी तीही लावून घ्यायची आहे. मी ही टाकून परसू पसरून घेणार आहे ब्रेडवर. अशा प्रकारे मी लावून घेतली आहे चटणी ही. दुसराही ब्रेड यावर ठेवायचा आहे. प्रकारे तवा तापला आहे, त्यावर तूप टाकून घ्यायचं आहे सँडविच भाजण्यापुरतं. नंतर सँडविच भाजण्यासाठी तव्यावर ठेवायचं आहे. मी असेच अनेक बनवून घेणार आहे सँडविच. आता हे सँडविच एका साईडने भाजलं आहे, आता दुसरी साईडने पलटून घ्यायचं आहे.
बघू शकता एका साईडने खरपूस रंगावरती भाजला आहे. आता हे सँडविच तयार झाले आहेत. आता हे मी कट करून घेणार आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही सँडविच तयार झाला आहे. कशी वाटली ही रेसिपी मला एक कमेंट करून सांगा. आवडली तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.